महाराष्ट्रामध्ये जनतेच्या मनामध्ये असंतोषाची भावना निर्माण झाली. लोकांच्या मनामध्ये, मतदाराच्या मनामध्ये यांच्याविषयी, भारतीय जनता पार्टीविषयी आणि त्यांच्या घटक पक्षाविषयी चीड निर्माण झाली. म्हणून सपशेल जनतेने यांना नाकारलं आणि यांनी जो 48 पारचा नारा दिला आणि मोदींनी जो केंद्रात 400 पारचा नारा दिला त्यामुळे जनता अजूनच संतापली. म्हणून मतदानातून यांना झटका द्यायचं, करंट द्यायचा जनतेने ठरवलं होतं. एकतर मतदानाचा टक्का एकदम कमी झाला, बऱ्याच ठिकाणी बूथ कॅप्चर करण्याचा प्रयत्न झाला, बऱ्याच ठिकाणी पैसे वाटण्याचा प्रकार झाला आणि मीडिया सुद्धा दाबण्याचा प्रकार भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षाकडून झाला, म्हणजेच महायुतीकडून झाला. आणि मग हा प्रकार सर्व बघत असताना यूट्यूब असेल, फेसबुक असेल, अशा गोष्टींवरती त्याचा प्रचार आणि प्रसार झाला. सोशल मीडियाची महत्वाची भूमिका या ठिकाणी राहिलेली आहे, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. जनतेचा आवाज आहे, जनतेचा जो आक्रोश आहे ते दाखवण्याचं काम याच सोशल मीडियाने केलंय. म्हणून सर्वात मोठा वाटा भारतीय जनता पार्टीला जर पाडण्यासाठी किंवा हरवण्यासाठी जर कुणाचा असेल तर या सोशल मीडियाच्या माध्यमाचा आहे. काय चुकलं भारतीय जनता पार्टीचं की त्यांना जनतेने नाकारलं? हा विषय घेऊन आज आपण आपल्या विचारपीठावरती चर्चा करणार आहोत. पहा, राजस्थानमधली सत्ता गेली, दिल्लीतील सत्ता गेली, पंजाबमधली सत्ता गेली आणि इकडं केरळातली सत्ता गेली आणि आता जवळजवळ बऱ्याच राज्यातली सत्ता जाण्याच्या उंबरठ्यावर आहे. निकाल फक्त 2च दिवस येऊन ठेपलेले आहेत. म्हणून चर्चेला मात्र उधाण आलंय. सर्वजणांना उत्सुकता लागली की आता भारतात सरकार कुणाचं येत आहे. 2 दिवसांनी ते कळणारच आहे. त्यामुळं जाऊ नका कुठे आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विषय महत्वाचा आहे, समजून घेतला पाहिजे की काय चुकलं भारतीय जनता पार्टीचं म्हणून त्यांना जनतेने नाकारलं. सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. या विचारपीठावरती जर आपण पहिल्यांदाच आलेला असाल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करावं अशी विनंती आपणा सर्वांना करतो. बांधवांनो, माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात, परंतु जे जे पटल ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती या ठिकाणी आपणा सर्वांना मी करतो.
बांधवांनो, माझ्या काही मित्रांनी मला पाठीमागल्या काळात सांगितलं की आज तागायत आम्ही म्हणजे या इलेक्शन लोकसभेच्या ज्या झाल्या त्या निवडणुकीपर्यंत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना सोडून म्हणजे धनुष्यबाण आणि कमळ सोडून कुणालाही मतदान केलेलं नव्हतं. परंतु यावर्षी आमच्या पुढे दुसरा पर्याय शिल्लक राहिला नाही म्हणून आम्हाला महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करावं लागलं, असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. का आणि कशासाठी हे आपण या चॅनलमध्ये समजून या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. बांधवांनो, एकतर भारतीय जनता पार्टीने संपूर्ण देशामध्ये हेकेखोरपणा केलाय. महाराष्ट्राचा पुरताच आपण आता या व्हिडिओमध्ये विचार करणार आहोत, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. महाराष्ट्रामधल्या 48 जागांचाच आपल्याला लोकसभेचा या ठिकाणी विचार करायचा आहे. पहिली गोष्ट, भारतीय जनता पार्टी सलग 5 वर्ष या देशामध्ये सत्तेत नव्हती. भारतीय जनता पार्टीची शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि भाजपची महायुती होती, युती होती. पण काही कालांतराने त्यांच्यात जे बोलणी झालेली होती, त्यांच्यात जी सेटलमेंट झालेली होती, त्यांच्यात जे ठरलं होतं ते कुठंतरी फिसकटलं आणि मग उद्धव ठाकरे गट आणि भारतीय जनता पार्टी वेगळी झाली. शिवसेना उद्धव ठाकरे गटाने राष्ट्रवादी गटाशी युती करून, काँग्रेसशी युती करून महाराष्ट्रामध्ये सरकार निर्माण केलं, सत्तेमध्ये आले. त्याच कालखंडामध्ये कोरोनाचा काळ सुरू झाला. 4-5 महिने अनेक लोकांना त्रास झाला, अनेक लोक यामध्ये मृत्युमुखी पडली. पण भारतीय जनता पार्टीमध्ये या विषयावरती बॅकफुटला गेली. बऱ्याच लोकांना त्यांनी काहीही मदत केली नाही. विरोधात असणारा हा सर्वात मोठा गट याच्यावरती आवाज उचलायला तयार झाला नाही. रेमडेसिवीरच्या इंजेक्शनाचा मोठा काळा बाजार झाला. अंगात घालणाऱ्या त्या कोटचा सुद्धा फार मोठा बाजार झाला. ऑक्सिजन किटचा सुद्धा फार मोठा काळा बाजार झाला. तरी सुद्धा अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक असून, नगराध्यक्ष असून या विषयाकडे मात्र जाणून बुजून कानाडोळा केला, याच्यावरती विचार केला गेला नाही. आता केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार होतं, भाजपचं सरकार होतं, नरेंद्र मोदी त्या ठिकाणी पंतप्रधान होते. अनेक योजना त्यांना महाराष्ट्रामध्ये आणता आल्या असत्या. गडकरींचं रस्त्याचं खातं सोडून बाकीच्यांनी मात्र काहीच केलेलं या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही. अनेक रस्ते करायची गरज होती, पण महाराष्ट्रामध्ये तसे रस्ते केले गेले नाहीत. प्रमुख हायवे केले गेले, परंतु गाव खेड्यातले गल्लीबोळातले रस्ते मात्र केले गेले नाहीत. अनेक लोकांना रोजगार मिळाला नाही. कोरोनाच्या काळापासून अनेक रोजगारांपासून लोक वंचित झाली, अनेक लोकांचे रोजगार बुडाले. त्यानंतर लोकांनी याच्यावर जीएसटी लावला. भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी प्रत्येक गोष्टीवरती, अन्न असेल, पेट्रोल असेल किंवा अजून काय असेल तर इंधनाचे एवढे भरमसाठ यांनी वाढवून ठेवले की प्रत्येक गोष्टीला या ठिकाणी जीएसटी द्यावा लागला. आणि त्याचीच खंत सामान्य माणसाच्या मनामध्ये नेहमी सलत राहिली आणि त्याचाच फटका आता लोकसभेत या भारतीय जनता पार्टीला प्रामुख्याने बसलेला आहे.
म्हणजे सामान्यातल्या सामान्य लोकांना काय हवंय, म्हणजे शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना, वंचितांना काय हवंय, या लोकांना, विद्यार्थ्यांना, हे भारतीय जनता पार्टीने याकडे दुर्लक्ष केलं. त्यांचे प्रश्न सोडवले गेले नाहीत. अनेक वेगवेगळे या ठिकाणी त्यांनी कायदे तयार केले. संविधानाला गालबोट लावण्याचा, धक्का लावण्याचा प्रकार भारतीय जनता पार्टीने केला. म्हणून लोकांच्या मनामध्ये संशय निर्माण झाला की भारतीय जनता पार्टी ही जातीवादी पार्टी आहे, असा बऱ्याच लोकांचा या ठिकाणी समज झालाय. कारण फक्त भारतीय जनता पार्टी हिंदूंची बाजू घेण्याचा प्रयत्न केला, मुसलमानांना त्यांनी नेहमी डावलण्याचा, डावा दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणून कुठंतरी भारतीय जनता पार्टी हिंदू हिंदू म्हणून लोकांना हिनवण्याचा प्रयत्न करते, या देशामध्ये हिंदू राष्ट्र आणण्याचा प्रयत्न करते, जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न करते, असा बऱ्याच अंशी लोकांचा समज आहे. हे आपण मानलंच पाहिजे. भारतीय जनता पार्टी मानायला तयार नाही. एकच अजेंडा घेऊन चालली आहे, हिंदू म्हणून. बऱ्याच ठिकाणी मंदिरं बंद होती, मंदिराचे दरवाजे उघडे नव्हते, लोकांना अन्नधान्य मिळत नव्हतं, रस्त्यावरती चितपाखरू नव्हतं. असे असताना कोरोना काळात भारतीय जनता पार्टीने काय केलं? अनेक फक्त आणि फक्त स्वतःचं खिसं भरण्याचं काम केलं, स्वतःची तुंबडी भरण्याचं काम केलं असं म्हटलं तरी या ठिकाणी वावगं होणार नाही. पुढे जाऊन ज्या वेळेस कोरोनाचा कालखंड निघून गेला, याच भारतीय जनता पार्टीनी आणि यांच्या चाणक्यातल्या लोकांनी काय केलं तर आता आपलं सूत जुळत नाही, आपल्या हाताला काही भेटत नाही, आपल्याला सत्तेची चव चाखता येत नाही, म्हणून षडयंत्र आखून, माझं म्हणणं आहे, शिवसेना फोडली. बऱ्याच दिवसापासून हे षडयंत्र चालू होतं. हे लोक सर्वत्र एकत्र करून एकनाथ शिंदेच्या डोक्यात हवा भरून हे लोक गुवाहाटीला नेऊन त्यांना पैशाचा आमिष दावून असं म्हणतात की त्यांना 100-100 खोके दिले गेले. एका आमदाराला जर 100 करोड रुपये मिळत असतील तो अहो पक्षालाच काय, आई बापाला बायकोला सुद्धा सोडून निघून जाईल, अशी परिस्थिती या महाराष्ट्रात निर्माण झाली. म्हणून 40 लोक एकदम शिवसेना उद्धव ठाकरे गटातून बाहेर पडले आणि त्यांनी काय केलं तर गठबंधन केलं. कुणाशी तर भाजपशी. सत्ता स्थापन करण्यात आली. एकनाथजी शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अनेक आमदार खासदार हे मंत्री करण्यात आले. लोकांना ते कुठंही पचलं नाही, लोकांना ते कुठंही आवडलं नाही, रुचलं नाही. अनेक वर्षांपासून जडणखडण ठोकरे खात खात बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना मोठी झाली होती आणि या मोठ्या झालेल्या शिवसेनेला या एका कडवट शिवसैनिकाच्या मनगटावरती उभा राहिलेली अनेक रक्तरंजित या शिवसेनेचा इतिहास आहे. त्या सामान्य शिवसैनिकाच्या याच्यावरती उभी, जीवावरती मोठी झालेली शिवसेना अचानक एकनाथजी शिंदे यांनी फोडली. बरं, फोडून ते थांबलेत का? बिलकुल नाही. तर काय केलं त्यांनी? त्यांचं धनुष्यबाण असणार हे चिन्ह हिरावलं.
त्यानंतर त्यांनी काय केलं तर त्यांचं नाव शिवसेना हे नाव सुद्धा हिरावून घेतलं. मग मात्र लोकांच्या मनात एक प्रकारे चीड निर्माण व्हायला लागली. म्हणजे शिवसेना ज्यांची आहे, प्रमुख दावेदार ते आहेत, त्या पक्षाचे त्यांचे वडील संस्थापक अध्यक्ष होते आणि आता एकनाथ शिंदेंनी दुसऱ्याचाच बाप चोरून स्वतःचा बाप केला, पोस्टरवर फोटो लावला. बाळासाहेब ठाकरेंना आम्ही कसे मानतो, बाळासाहेबांचे विचार आम्ही कसे अंगीकृत केले, आमचीच खरी शिवसेना आहे, इतपत यांची उडी गेली, इतपत ह्यांनी म्हणण्यास मागं पुढं पाहिलं नाही. परंतु त्यांना माहिती नाही, जनता सुज्ञ है, ये पब्लिक है, ये सब जानती है, अच्छे बुरे को पहचानती है. पब्लिकला तुम्ही आवरू शकत नाही. पब्लिकला माहिती आहे की कोण गुवाहाटीला गेलं, कोण म्हटलं काय झाडी, काय हॉटेल, काय डोंगर. पब्लिकने हे सारं बघत आहे, बघितलंय. म्हणून लोकांना ते पटलेलं नाही, रुचलेलं नाही. लोकांच्या मनामध्ये हळू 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 भाजपच्या विरोधात तिरस्कार निर्माण व्हायला लागला. आणि पुढे जाऊन काही कालखंड गेल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या चाणक्य ज्याला म्हणतो ते चाणक्य कसला भुरटा, कपटनीती वापरून, कपटनीतिकार करून त्यांनी काय केलं तर राष्ट्रवादी शरद पवार गटात सुद्धा फूट निर्माण केली. आणि तीच परिस्थिती जी शिवसेनेसाठी त्यांनी केली होती महाराष्ट्रात तयार, तीच परिस्थिती इकडे केली. अजितदादा पवार गट वेगळा केला, शरद पवार गट वेगळा केला आणि यांच्या डोळ्यात अश्रू निर्माण करण्याची, अश्रू आणण्याची परिस्थिती कुणी आणून ठेवली तर भारतीय जनता पार्टीने आणून ठेवली, हे पक्ष फोडून. मग 80 वर्षाचा म्हातारा ज्याला म्हणतो आपण, त्याला हिनवलं शरद पवारांना, त्यांच्या व्यंगावरती त्यांनी कमेंट केल्या, त्यांच्या अंगावरती कमेंट केल्या, आता तुमचं संपलंय, तुम्ही घरी बसा, बास करा, आता फक्त उपदेश द्या. इथपर्यंत ह्यांची मजल गेली. भारतीय जनता पार्टीनं मागे पुढं पाहिलं नाही. भारतीय जनता पार्टीने यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. मोदी एका सभेत वाराणसीमध्ये म्हटले की अजित पवारांनी 200 कोटीचा भ्रष्टाचार केला आणि लगेच जसे ते भारतीय जनता पार्टीत गेले की लगेच धुतल्या तांदळाचे झाले, भ्रष्टाचाराचे आरोप संपले, ईडी त्यांच्या मागे लागली नाही. मग लोक काय या ठिकाणी आंधळी आहेत का? लोक हे सारं पाहत असतात, जनता ही सारी पाहते की आता भाजपमध्ये जे नेते गेले, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते, ते वॉशिंग पावडर, वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकल्यावर कसे मळके कपडे धुवून निघतात, त्या पद्धतीने धुवून निघले की काय? म्हणून ते पण गोष्ट लोकांना रुचली नाही, पटली नाही. त्यानंतर त्यांनी काय केलं, काँग्रेसवरती अनेक आरोप करायला सुरुवात केली. राष्ट्रवादीच्या मोठमोठ्या आमदार खासदारांवर त्यांनी ईडी लावली, सीबीआय लावली, यंत्रणा त्यांच्या मागे लावली, प्रशासन त्यांच्या विरोधात उभं केलं आणि त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला. तुम्ही आमच्याकडे येता का भ्रष्टाचार आरोपामध्ये तुम्हाला जेलमध्ये पाठवू, जसं देशमुखांना पाठवलं, जसं संजय राऊतांना पाठवलं, छगन भुजबळ आतमध्ये गेले. अनेक लोकांसाठी दबाव तंत्राचा अवलंब केला आणि इथून पुढच्या काळामध्ये तेच गणित त्यांनी या महाराष्ट्रामध्ये सुरू केलं. मग लोकांच्या मनामध्ये एक सहानुभूतीची लाट निर्माण झाली राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या विरोधात बद्दल आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल. साहजिकच आहे ना, सामान्य जनतेला काय वाटतंय, अरे हा पक्ष या माणसांचा होता, यांनी एवढा जोपासला, वाढवला, रक्ताचं पाणी केलं, याच्या बापाचा पक्ष आहे. शरद पवारांचं तसंच आहे, लेकीचा पक्ष आहे. आणि लेकीच्या विरोधात स्वतः अजित पवारांनी लोकसभेत आता बायको उभी केली. बऱ्याच ठिकाणी त्यांनी असे उमेदवार दिलेत की ते एकेकाळी कट्टर म्हणून या महाराष्ट्रामध्ये एका पक्षाचे नेते होते, लोकांनी त्यांना निवडून दिलं होतं आणि तीच पुढे जाऊन विरोधात कामं करू लागली. जे लोक या महाराष्ट्रासाठी झटत होती, जे लोक महाराष्ट्राचा संतांचा विचार पुढे नेत होती, शिवशाहू फुले आंबेडकरांना मानणारी होती, तीच लोक हिंदुत्ववादाचा पुरस्कार करू लागली. म्हणून RSSचे विचार यांच्या डोक्यात जाऊ लागले. सनातनवादी ही लोक बनली म्हणून ते लोकांना पटलं नाही. पुढे जाऊन संविधानाच्या विरोधात अनेक भूमिका या भारतीय जनता पार्टीनं आणि त्यांच्या या मिलीभगत असणाऱ्या अजित पवार गट आणि एकनाथजी शिंदे साहेब यांचा गट यांनी घेतलेल्या आपल्याला पाहायला मिळून आल्या. अनेक गोष्टीमध्ये या लोकांनी हस्तक्षेप केला. मग प्रशासन असेल किंवा अजून काही असेल, शिक्षण असेल, कुठल्याही गोष्टीवरती हे खरेनं उतरले नाहीत. लोकांना ते पटलेलं नाही, रुचलेलं नाही. जनता दूध खोळी नाही, जनता उघड्या डोळ्यानं सारं काही पाहत असते. म्हणून आता या लोकसभेमध्ये जर निकाल विरोधात गेले तर आश्चर्य वाटायला नको. त्यात मोदींनी सगळ्यात मोठी हाईट केली, 400 पारचा नारा दिला. जसा फडणवीसांनी मागल्या काळात दिला होता, मी परत येईन, मी परत येईन, मी पुन्हा येईल. लोकांना ते पटलं नाही. भारतीय जनता पार्टी फक्त आणि फक्त त्यांच्या हेकेखोरपणामुळे महाराष्ट्रामध्ये पिछाडीवरती पडणार आहे, सपशेल त्यांची हार होणार आहे. मग त्यांचे मित्रपक्ष राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट हेच सुद्धा बऱ्यापैकी डिपॉझिट जप्त होणार आहे. त्याचं कारण असं आहे की या महाराष्ट्रामध्ये जनतेच्या मनामध्ये असंतोषाची भावना निर्माण झाली. लोकांच्या मनामध्ये, उमेदवाराच्या, आपलं मतदाराच्या मनामध्ये यांच्याविषयी, भारतीय जनता पार्टीविषयी आणि त्यांच्या घटक पक्षाविषयी चीड निर्माण झाली. म्हणून सपशेल जनतेने यांना नाकारलं आणि यांनी जो 48 पारचा नारा दिला आणि मोदींनी जो केंद्रात 400 पारचा नारा दिला त्यामुळे जनता अजूनच संतापली. म्हणून मतदानातून यांना झटका द्यायचं, करंट द्यायचा जनतेने ठरवलं होतं.
एकतर मतदानाचा टक्का एकदम कमी झाला, बऱ्याच ठिकाणी बूथ कॅप्चर करण्याचा प्रयत्न झाला, बऱ्याच ठिकाणी पैसे वाटण्याचा प्रकार झाला आणि मीडिया सुद्धा दाबण्याचा प्रकार भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षाकडून झाला, म्हणजेच महायुतीकडून झाला. आणि मग हा प्रकार सर्व बघत असताना यूट्यूब असेल, फेसबुक असेल, अशा गोष्टींवरती त्याचा प्रचार आणि प्रसार झाला. सोशल मीडियाची महत्वाची भूमिका या ठिकाणी राहिलेली आहे, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. जनतेचा आवाज आहे, जनतेने उठवलेला तो आवाज आहे, जनतेचा तो आक्रोश आहे, ते दाखवण्याचं काम याच सोशल मीडियाने केलंय. म्हणून सर्वात मोठा वाटा भारतीय जनता पार्टीला जर पाडण्यासाठी किंवा हरवण्यासाठी जर कुणाचा असेल तर या सोशल मीडियाच्या माध्यमाचा आहे. लोकांनी काय केलं, आपलं मत या ठिकाणी व्यक्त करत राहिले आणि प्रत्येक बरेच तुम्ही बघितलं असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक लोकांनी याविषयी लिहिलं, याविषयी बोलले, आवाज उठवला. आरक्षणाचे मुद्दे सुद्धा याला कारणीभूत ठरले. भारतीय जनता पार्टीने ज्या लोकांना पूस लावली होती ओबीसी म्हणून, त्या लोकांना सुद्धा जनतेने सपशेल नाकारलं, त्यांचा सुद्धा पाडाव जनतेनेच केला. बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, ते नाकारून चालणार नाही. मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा महाराष्ट्रामध्ये कळीचा मुद्दा ठरलाय आणि भारतीय जनता पार्टीने जे ओबीसींना पाठिंबा दिला, ओबीसींना पुढं आणलं, ओबीसींच्या बऱ्याच लोकांना पाठबळ दिलं, एक यंत्रणा त्यांच्या पाठीमागं उभी केली, जरांग्यांवरती हल्ला केला, अमानुषपणे लाठीचार्ज झाला, ते सुद्धा लोकांना पटलेलं नाही. म्हणून महत्वाची भूमिका जर भारतीय जनता पार्टी हरण्याच्या पाठीमागं असेल तर फक्त हे फॅक्टर सुद्धा आपल्याला नाकारून चालणार नाही. म्हणून बांधवांनो, या निवडणुकीकडे आता फक्त उघड्या डोळ्यांनी पाहावं लागेल. मग या निवडणुकीच्याच आधारावरती पुढे जाऊन विधानसभेच्या निवडणुका आहेत, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे आणि नगरपालिका सुद्धा आहे. त्या लोकांचं भवितव्य आता या निवडणुकींवरती ठरणार आहे. जर लोकांनी, जनतेने भारतीय जनता पार्टीला आणि यांच्या आघाडीत युतीत असणाऱ्या घटक पक्षांना जर नाकारलं, मग मात्र खूप मोठी तारांबळ या महाराष्ट्रामध्ये या लोकांची होणार आहे. यांची पळताभुई मग मात्र एक होणार आहे. मग पाहण्यासारखं असेल. आता लोकांच्या मनात प्रचंड संताप आणि प्रचंड चीड निर्माण झालेली आहे भारतीय जनता पार्टीच्या विषयात. आणि भारतीय जनता पार्टी ते सोडवण्यासाठी, ते कोडं सोडवण्यासाठी सपशेल नाकाम झालेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मोदींचा फॅक्टर आता चालला नाही. किती जरी लोक म्हणत असली मोदी मोदी मोदी, तरी सुद्धा मोदी हा फक्त आणि फक्त सोशल मीडियावरती किंवा नॅशनल टेलिव्हिजनवरतीच फक्त चाललेला पाहायला मिळून आला. फक्त एक चित्र उभं केलं गेलं, पण खरं चित्र मात्र वेगळं होतं. म्हणून जर फक्त यांनी ईव्हीएम मशीन जर हॅक केली नाही तर मग मात्र ईव्हीएम मध्ये जर घोटाळा केला नाही तर मग मात्र चित्र महाराष्ट्रामध्ये वेगळं असू शकतं. म्हणून बांधवांनो, आता फक्त 2 दिवस 3 दिवस उरलेले, लोकांची धाकधूक वाढलेली आहे, उमेदवारांच्या बुडाखालचा फार टेबल सरकून गेलेला आहे, तोंडाला त्यांच्या कोरड पडलेली आहे. काय होतं आणि काय नाही हे आता कुणालाही माहिती नाही. सर्वांची मतं त्या ईव्हीएमच्या मशीनमध्ये बंद आहेत. लोकांची धडकन धाड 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 सुरू आहे. ज्याला त्याला वाटतंय कार्यकर्त्याला की माझा नेता निवडून येईल, म्हणून बऱ्याच ठिकाणी बॅनर लावलेत, आपलीच हार होणार, आपलाच गुलाल असणार, आपलाच विजय होणार, अशा आशयाचे बॅनर बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळाले. पुण्यात सुद्धा असे बरेच बॅनर लागले. पण खऱ्या अर्थानं विजय होईल का नाही हे कोण ठरवणार आहे, तर ईव्हीएम ठरवणार आहे. थोडी कळ सोसा, थोडं थांबा, काय होतंय, घोडं मैदान जवळच आहे, बघूया तर खरं काय होतंय, थोडं थांबा आणि मग तुम्हाला काय धिंगाणा करायचा ते करा. मग डीजेच्या तालावर नाचा, नाही तर दारू पिऊन तिकडे गटारात पडा, पण थोडं थांबा, सबुरीने घ्या, बघू तर खरं कोण येतंय आणि कोण हरतंय. अनेक मातब्बर लोक या ठिकाणी पडणार आहे एवढं मात्र नक्की सांगतो. अनेक ठिकाणी आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा ग्राउंड लेवलला आपण चर्चा केली, लोकांची मतं आपण ऐकून घेतली. बऱ्याच लोकांनी भारतीय जनता पार्टीला नाकारलेलं मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले. म्हणून मला असं वाटतंय, म्हणजे ही कल्पना आहे आणि तो एक प्रकारे अभ्यास आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी काय झालेलं आहे माहिती, लोकांनी जो सर्वे केलाय, मग तो पुढारीचा सर्वे असेल, सकाळचा सर्वे असेल, एबीपी माझाचा सर्वे असेल, पोलिसांचा पोलिंग रिपोर्ट असेल, LIBचा रिपोर्ट असेल, बऱ्याच रिपोर्टमधून भारतीय जनता पार्टीला कोर कमिटीला असं सांगण्यात आलं होतं की महाराष्ट्रामध्ये तुमचं काही खरं नाही, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला हार पत्करावी लागणार आहे आणि मोठे मोठे उमेदवार पडणार आहेत, मोठे मोठे खासदार पडणार आहेत, ज्यांची तुम्ही कल्पनाही केलेली नाही. एवढं मात्र सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. बाकी आपण सर्वजण सुज्ञ आहात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.